त्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांनी मिळालेली मतं आणि विरोधात पडलेली मतं सर्व साम दाम दंडभेद ह्या रीतीने आपण बघितले तरीसुद्धा त्यांना कमी मतं मिळाली. तेव्हा विरोधी पक्ष हा थोडा विभागला होता. महाविकास आघाडी वेगळी लढली, बहुजन विकास आघाडी वेगळी लढली, त्याच्यामुळे ही मतांचं विभाजन झालं. हे मतांचं विभाजन होऊ नये <clears throat> आणि लोकांची जनभावना आहे का काही झालं तरी महाविकास आघाडीसोबत बहुजन विकास आघाडी आणि एकत्र यावं आणि पुन्हा एकदा नव्याने ह्या पालघर जिल्ह्यामध्ये समीकरण जुळून एक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी एक चांगलं व्यासपीठ तयार करून पुन्हा हे यांना सत्तेतून बाहेर काढून इथे एक नव्याने एक पर्व चालू करण्याचं एक सगळ्यांचं मनोगत.
नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA news channel. Palghar जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रचाराला मोठा वेग आला आहे. यावेळी प्रथमच महाविकास आघाडी बरोबर बहुजन विकास आघाडी ही निवडणूक एकत्र लढत आहे. या आघाडीबद्दल बोलताना माजी आमदार राजेश पाटील यांनी आता पालघर जिल्ह्यात नवपरिवर्तन घडणार असून यासाठी पालघर जिल्ह्यातील भूमिपुत्रांचे नेतृत्व बहुजन विकास आघाडी अध्यक्ष हितेंद्र ठाकूर करणार आहेत. जिल्ह्यात सत्तेमध्ये परिवर्तन झालं, मात्र जिल्ह्यातील मूलभूत विकास कामे रखडली आहेत. स्थानिक भूमिपुत्रांवर अन्याय केला जात आहे. परिवर्तन होऊन 1.5 वर्ष झालं, मात्र आम्ही केलेले रस्ते सत्ताधारी आमदार रिपेअर करू शकले नाहीत, असा टोलाही माजी आमदार राजेश पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना लगावला आहे. पालघर जिल्ह्यातील एकंदरीत परिस्थितीबाबत बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार राजेश पाटील नेमकं काय म्हणाले ते आता पाहूया. पालघर जिल्ह्यात आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बहुजन विकास आघाडीची तयारी कशा प्रकारे सुरू आहे?
आता नगरपालिका 4 आहेत, त्याच्यामध्ये पालघर, डहाणू, जव्हार आणि वाडा याच्यामध्ये महाविकास आघाडीसोबत बहुजन विकास आघाडीने तिथे युती केलेली आहे. त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आदिवासी एकता परिषद, कम्युनिस्ट, आदिवासी एकता परिषद, कष्टकरी संघटना अशा विविध समविचारी पक्षांनी एकत्र येऊन ही महाविकास आघाडीच्या सोबत बहुजन विकास आघाडीने सुद्धा तिथे युती केलेली आहे आणि हीच जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी सुद्धा पुढे कंटिन्यू होईल. आणि विजय हा एक सर्वांना घेऊन त्या पद्धतीने आपल्याला निश्चित करायचा आहे, अशी एक रणनीती आपली चालू आहे.
खरं म्हणजे आज आपण बघितलं ह्या पालघर जिल्ह्यामध्ये जो भूमिपुत्र असतील जे आहेत त्यांचं नेतृत्व हे लोकनेते आमदार माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी करावं असं सर्व पक्षाच्या लोकांचं एकमत झालेलं आहे. आणि काही झालं तरी ह्या पालघर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने विकासाच्या नावाने परिवर्तन झालं आणि परिवर्तनाच्या नावाखाली जी काही बेबंदशाही चालू आहे, निवडणुकीमध्ये जे काही मागच्या 2024ला काही गैरप्रकार उघडकीस आले, जे समोर आले, याच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर निश्चितच कुठेतरी ह्या लोकशाहीला घातक अशी ही प्रणाली राबवली गेली. त्याच्यामध्ये दुबार मतदार असतील, एकाच ॲड्रेसवर 50-50 मतं नोंदवली गेली, एकाच वडिलांच्या नावाने अनेक मुलांची नावं त्याच्यावर नोंदवली गेली. EVM machine जे ज्या दिवशी वोटिंग केलं त्या दिवशी जे वापरलं गेलं दिवसभर ते काउंटिंगच्या दिवशी 97% चार्ज होतं, हे शक्य नाही. आणि काही ठिकाणी असे कार्यकर्त्यांनी सांगितलं की जे EVM machine वोटिंगला होतं तेच EVM machine काउंटिंगला गेल्यानंतर ते वेगळ्या नंबरचं होतं. म्हणजे असे अनेक संशयास्पद किंवा ज्या ठिकाणी अजिबात युतीला मतं मिळाली नव्हती त्या ठिकाणी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये नंबर 1ला मतं मिळाली, असे अनेक प्रकार घडले. हे कोणालाही पटलं नाही. आणि आज विचार केला तर या पालघर जिल्ह्यामध्ये जो काही सर्व पक्ष आहेत या पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन आलं तर मागच्या निवडणुकीमध्ये विरोधात पडलेली मतंही जास्त आहेत. त्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांनी मिळालेली मतं आणि विरोधात पडलेली मतं सर्व साम दाम दंडभेद ह्या रीतीने आपण बघितले तरीसुद्धा त्यांना कमी मतं मिळाली. तेव्हा विरोधी पक्ष हा थोडा विभागला होता. महाविकास आघाडी वेगळी लढली, बहुजन विकास आघाडी वेगळी लढली, त्याच्यामुळे ही मतांचं विभाजन झालं. हे मतांचं विभाजन होऊ नये <clears throat> आणि लोकांची जनभावना आहे का काही झालं तरी महाविकास आघाडीसोबत बहुजन विकास आघाडी आणि एकत्र यावं आणि पुन्हा एकदा नव्याने ह्या पालघर जिल्ह्यामध्ये समीकरण जुळून एक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी एक चांगलं व्यासपीठ तयार करून पुन्हा हे यांना सत्तेतून बाहेर काढून इथे एक नव्याने एक पर्व चालू करण्याचं एक सगळ्यांचं मनोगत आहे.
बोईसर वसई विरारमध्ये परिवर्तन झालं, मात्र ज्या काही समस्या निर्माण झाल्या, विशेष करून रस्त्यांची दयनीय अवस्था आहे, तुम्ही कशा प्रकारे याकडे पाहाल?
हे बघा, आता विरोधक बोलत आहेत का 35 वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी काय केलं. आता आप्पांनी सुद्धा ह्या बाबतीमध्ये सांगितलं, ह्या 35 वर्षामध्ये कोण कोण इथे लोकप्रतिनिधी होते, कुठल्या पक्षाचे होते, याची पण लिस्ट काढायला लागेल. हा आप्पांनी एक खांबी नेतृत्व केलं, विकासाचं नेतृत्व केलं, रस्ते बनवले. आपल्या वसई तालुक्याचा जर विचार केला तर इथे 250 पट लोकसंख्या वाढीचा दर जगामध्ये कुठेच मिळत नाही. हा परंतु इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं आप्पांनी स्वागत केलं, त्याला इन्फ्रास्ट्रक्चर देण्याचा प्रयत्न केला, रस्ते बनवले, पाणी आणलं, लाईट आणली आणि जे जे शक्य आहे विकासाच्या दृष्टीने लोकांच्या सोयीचं ते सगळं केलं. परंतु आता 1.5 वर्ष झालं सत्ता यांची आलेली आहे. या 1.5 वर्षामध्ये आम्ही बनवले रस्तेसुद्धा हे रिपेअर करू शकले नाहीत. म्हणजे आजपर्यंत कधीही असं गणपती खड्ड्यात गेले नाही, नवरात्र खड्ड्यात गेले नाही, दिवाळी पण गेली खड्ड्यात, असं कधी आजपर्यंत झालं नव्हतं. जे पाणी व्यवस्थित आणलेलं आहे, पुढच्या प्रोव्हिजन आज जवळ 450-500 MLD वसईमध्ये पाणी आहे का जे लोकांना व्यवस्थित 2024च्या अगोदर मिळत होतं, त्याचा आता अनियमितता एवढी झालेली आहे का लोकांना ते पाणी वेळेवर मिळत नाही, त्याचं नियोजन व्यवस्थित करता येत नाही, खड्डे त्यांना भरता आले नाहीत. म्हणजे ज्या काही गोष्टी आप्पांनी बहुजन विकास आघाडीने या वसई तालुक्यातल्या लोकांसाठी करून ठेवल्या त्यासुद्धा यांना सांभाळण्याची क्षमता यांच्यामध्ये राहिली नाही. अधिकाऱ्यांचं ऐकत नाहीत. परवा दिवशी एक काही पालकमंत्री महोदयांनी इथे घेतला जनता दरबार घेतला, त्या जनता दरबाराला अधिकारी हजर नाहीत. म्हणजे ही गोष्ट जर असेल समोर, जर अधिकारी जर प्रशासनाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी ऐकत नसतील तर मग शेवटी प्रशासन चालवणारे अधिकारी आहेत, मग विकास कसा होणार? त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या शेवटी ज्याला अनुभव असतो तेच करू शकतो. आणि म्हणून आप्पांचं नेतृत्व हे सर्वसामान्यांना मान्य आहे. परवा दिवशी एका ठिकाणी एका यूट्यूबवर असं एक आप्पांच्या नावाने एक पत्र एका महिलेने लिहिलं आणि आप्पा तुमची आम्हाला खूप आठवण येते अशा पद्धतीने भावनिक पत्र त्यांनी लिहिलं. त्याच्यामध्ये कोरोना काळामध्ये आप्पांनी केलेली मदत, बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेली मदत किंवा ज्या गोष्टी त्यावेळेला लोक पॅनिक झाले होते त्यांना सर्व गोष्टी उपलब्ध करून देणे, लोकांना व्यवस्थित अगदी त्या परिस्थितीतून बाहेर काढलं, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना आठवतात आता. त्याच्यामुळे आज महानगरपालिकामध्ये जर आपण बघितलं तर आप्पांचं नेतृत्व असणं खूप गरजेचं आहे.